नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. राज्यामध्ये महिलांना तिकीट अर्धे केले, लाडकी बहीण योजना आणली, लाडका भाऊही योजना आणली, मात्र असे काही उपेक्षित घटक आहेत की त्यांच्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ येत आहे आणि त्यांच्या हक्काची जी पगार आहे ती अगदी वर्ष वर्ष मिळेनाशी झाली आहे. याकडेही थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. जे शासकीय धान्याच्या गोदामामध्ये हमाल मापाडी जे लोक आहेत ते काम करतायत, अगदी ओझं पाठीवर वाहतायत, रात्रंदिवस काम करतायत, अशा घटकांची मागच्या नऊ महिन्यांपासून पगार नाही. अक्षरशः धान्याच्या कोठारामध्ये ते राहतायत, मात्र कुटुंबियावर उपासमारीची वेळ आलेली आहे. पाहूयात त्यांचे काय म्हणणे आहे.
शासकीय धान्य गोदाम केज, बीड जिल्ह्यात शासकीय धान्य गोदाम माथाडी कामगार सुभाष चिंतामण लांडगे. बीड जिल्ह्यामध्ये शासकीय धान्य गोदाम एकूण तेवीस आहेत. त्याच्यापैकी कोर्टानं असे आदेश दिले की ह्या शासकीय माथाडी कामगारांना दोन हजार बारापासून ते चोवीसपर्यंत महागाई निर्देशक फरक हो भेटना गेला. हायकोर्टानं असे आदेश दिले कलेक्टर ऑफिसला की यांना सहा आठवड्यात ह्यांना यांचं पेमेंट अदा करा खातेवाईस वर्गणी करून. परत आम्ही तिथं पंचेचाळीस दिवस आमचं उपोषण झालं शासकीय धान्य गोदामातल्या हमालांचं. परत शासकीय हम हमालांचे अध्यक्ष राजकुमार घाळेसाहेब यांनी अन्नत्याग पाच दिवसाचं उपोषण केलं. त्या ठिकाणी कलेक्टर मॅडमनं आमच्यासोबत बैठक घेतली. ते म्हणले की मला एक महिन्याचा वेळ द्या हे इलेक्शनमुळं. आम्ही म्हणलं साहेबांना साहेबांना त्यांना बोलले की ठीक आहे, तुम्हाला इतक्या दिवस थांबलात आणि एक महिन्याचा वेळ तुम्हाला देत होतो आम्ही, आम्हाला एक महिन्याच्या आत आमचं पेमेंट अदा करा. परत हे नववा महिना चालू आहे पगाराला, आम्ही काय खावा काय नाही, आम्हाला दुनियाच्या परेशानी चालू आहेत. आमच्या कामा रोज यायलात, काम करायला लागलात, चाललात वापस आहे असंच. एक रुपया बघाय भेटाना गेला, आमच्या मेहनतीचा सध्या पैसे आम्हाला भेटाना गेले. आणि आमच्या मागण्या लवकर यांना मान्य करून चिनी लाडकी बहीण योजना काढली बिना बिगर कामाची, पंधराशे रुपये त्यांना दिले. अरे जे काम करते त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला तरी द्या ना. जे नाही काम करायला लागले त्यांनाच पैसे तुम्ही द्यायला लागले. अगोदर इथं बघा लोकांची कशी परेशानी चालू आहे.